आणि यानंतर जामखेड तालुक्याची मुलुक मैदानी तोप आदरणीय प्राध्यापक मधुआबा राळेभात आदरणीय आबांना विनंती आहे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. एक दोनच मिनिटामध्ये विकास पुरुष म्हणून ज्यांची ख्याती आहे ते आदरणीय गडकरी साहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
राज्याचे माजी मंत्री, भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय आमदार राम शिंदे साहेबाच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे पदाधिकारी, व्यासपीठावरती सर्वांची माफी मागतो. सगळ्याचे नावं घ्यायला सुरुवात केली तर व्यासपीठावर जवळजवळ शंभर माणसं आहेत, त्यामुळं आपल्या सगळ्याच्या नावाचा उल्लेख न करता माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, रामकृष्ण हरी हा वारकऱ्याचा बीज मंत्र घेऊन वारकऱ्याचा सोंग करणारा एक लफंगा आता मत मागत आहे. या लफंग्याला त्याची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. खरं तर वारकरी संप्रदाय, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर आमचे आराध्य आहेत, संत गोदड बाबा आमचे आराध्य आहेत. यांच्या बीज मंत्राला घेऊन आता मत मागायला लागलेले आहेत. जामखेड तालुक्यात, कर्जत तालुक्यात वेगवेगळे मंत्र लावलेले बोर्ड दिसत आहेत, म्हणजे रामकृष्ण हरीचे मंत्र लावलेले बोर्ड आहेत. त्या बोर्डाकडे पाहिल्यानंतर हा लफंगा कसा हे सांगतो. माझ्यासमोर हे बाबा बसलेले आहेत, वारकरी आहेत, त्यांच्या गंध कपाळावरती वारकरी गंध लावलेला आहे. सर्वसाधारणपणे वारकरी ग्रंथ असा असतो की खाली बुका लावलेला असतो आणि वर अष्टगंध लावलेला असतो. बाबा बघा, तुमच्याकडे बघितलं की मला विठ्ठलाकडे बघितल्यासारखं वाटतंय. अशा पद्धतीने गंध लावलेला असतो. ह्या पठ्ठ्याने जे जे वारकरी जे रामकृष्ण हरीचे बोर्ड लावलेले आहेत त्या बोर्डकडे एकदा निरखून बघा, तुमच्या लक्षात येईल. ह्या चोराच्या लक्षात आलं नाही, त्यांनी वरती बुका लागला आणि खाली अष्टगंध लावलेला आहे. याचा अर्थ काय? वारकऱ्याच्या अष्टगंध आणि बुक्याचा अर्थ असा असतो की बुका हा कृष्णाच्या भक्तांच्या पायाची माती आहे आणि ती माझ्या माथ्याला लावतो आणि तुला डोक्यावर मिरवतो पांडुरंगा. म्हणजे त्याच्यावरती पांडुरंगाचा अष्टगंध आहे किंवा देवाचा अष्टगंध आहे. किंवा दुसरा अर्थ सांगतात की माझ्या शरीराची माझी राख झाली, कोळसा झाला, बुका झाला तरी चालन, पण पांडुरंगा तुला मी माझ्या डोक्यावर मिरवत राहील. हे सांगणारा हा अष्टगंध, परंतु याने उलटा केला. सगळ्या समाजाची लोकांची राख रांगोळी करीन आणि मी मजत जगन असं म्हणायचे की काय कोणास ठाऊक त्याला, म्हणून वरती बुका लावला आणि खाली अष्टगंध लावला. म्हणजे वारकऱ्याच्या रूपामध्ये हा चोर फिरतोय, गावगाव लिहितोय. पण लिहिण्याचं कारण बघा, खरं तर या घराण्याने विठ्ठलाचं आणि देवाचं नावच घेऊ नये. आजोबा म्हणतात आम्ही बा देवाचे बाप आहे, आता म्हणते आम्ही देवाला मानित नाही, रामाचं नावच आम्ही घेत नाहीत, आणि रामकृष्ण हरीचे बोर्ड लावतोय. वंश परंपरेने जे आलं ते चालणार. आता तुला देवाची गरज पडली म्हणून तू रामकृष्ण हरीचे बोर्ड लावायला लागला. परवाच्या जामखेडच्या सभेत म्हणला, ती सभा झाल्यानंतर म्हणला, त्याची सभा नंतर सांगतो, पण काल त्यांनी एक इंटरव्ह्यू दिला पत्रकार परिषदेत आणि म्हणला मला शिव्या देतात, माझ्या कुटुंबावर बोलतात, असं कालच्या पत्रकार परिषदेत म्हणलेलं आहे. त्याच्या अगोदरच्या सभेत काय बोलतो हे बघितलं का? त्याच्या अगोदरच्या सभेत म्हणतो तुम्ही मागच्या दाराने बाहेर जा, पुढच्या दाराने गेलात तर माझे कार्यकर्ते काय करतील हे सांगता येणार नाही. म्हणजे कार्यकर्त्यांच्या हातात दगड द्यायचं काम याचं चालू झालं, कार्यकर्त्यांना पेटवायचं काम चालू झालं. आमच्या कर्जत जामखेड या मतदारसंघात कधी नव्हतं ते मतदारामध्ये कार्यकर्त्यामध्ये विदुष्ट निर्माण करण्याचं काम हा लफंगा करतोय. आणि म्हणजे याच्याकडे बघितलं पाहिजे. अरे आमच्या मतदारसंघामध्ये जे नव्हतं तू ते पेरायला लागलास की काय, म्हणून राशींच्या सभेमध्ये दगडाची तयारी झाली. आम्ही दगड भरून आणू म्हणायला लागले, उघडं करून मारू म्हणायला लागले. अरे ज्या गावच्या बोरी त्या गावच्याच बाबळी असतात, तुम्ही उघडं करून मारणार तर आम्ही काय तुम्हाला सोडणार आहेत का? आमच्या हातात काय बांगड्या भरलेल्या आहेत का? आता बांगड्या भरणाऱ्यांचा अपमान करीत नाहीत, आमच्या बांगड्या भरलेल्या तुमचा जीव घेतील.
बनवा बनवीचं काम करणारा हा महाराष्ट्रात त्याच्या एवढा लबाड माणूस पाहिलेला नाही. गेल्या पस्तीस वर्षा राजकारणात मी प्रत्यक्ष आहे. अनेक आमदार खासदार पाहिले, मंत्री पाहिले, अगदीच ग्रामपंचायतच्या सदस्यापासून वेगवेगळे राजकीय पद भूषवणारी माणसं पाहिले, परंतु याच्या एवढा खोटा बोलणारा महाराष्ट्रात दुसरा कोणी नाही. एवढा एकटा महाराष्ट्रात हिरा आहे की जो सगळ्यात जास्त खोटं चमकतो, प्रत्येक गोष्टीचा बाजार करतो, प्रत्येक गोष्टीची जाहिरात करणार आणि रुपयाचं काम केलं तर शंभर रुपयाचं काम केलं म्हणून सांगणार. तुमच्या आमच्या सामान्य लेकरांना कधीतरी चॉकलेट दिलं, कधीतरी पॅड दिली, आता मोकळ्या बाटल्या दिल्या आणि मोकळ्या कंपाशी दिल्या आणि आमची सहानुभूती घ्यायला सुरुवात केली. आमच्या माया माऊलींची लेकरांची सहानुभूती घ्यायला सुरुवात केली. खरं तर ह्याच्या अगोदर कधीच शाळेची मुलं राजकारणाच्या घोषणा देताना पाहिला नाही. आता चौथी पाचवीच्या मुलांना जमा करतो आणि राजकारणाच्या घोषणा द्यायला होतो. कदाचित याला असं वाटतंय की ही मुलं माझी पुढचे मतदार आहेत. आमच्या बालवाडीच्या अंगणवाडीच्या मुलांना टी शर्ट वाटून यांनी काय मर्दुमकी केली हे तुम्हाला सांगताना मला असं वाटतं की हा जर्मनच्या हिटलर सारखा वागतोय. लहान मुलांच्या डोक्यामध्ये राजकारणाचं विष पोरून इथली लहान मुलं राजकीय दृष्ट्या दुबळी करायची, लाचार करायची आणि त्यांच्या जीवावरती मतं मागायची योजना याची आहे. गावगाव देवाचे फोटो वाटले, पिशव्या वाटल्या आणि त्या पिशव्यामधले जे जे देवाचे फोटो होते ते जातीनुसार, पंथानुसार, धर्मानुसार वेगवेगळे फोटो देऊन वाटल्या गेल्या. खरं तर धर्मामध्ये जातीमध्ये फूट पाडवण्याचं काम या मतदारसंघाचा हा आमदार करतोय. आणि जो आमच्यात फूट पाडत असेल त्या माणसाला आता आपण बाजूला केल्याशिवाय पर्याय नाही. आणि मग तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, <clears throat> खरं तर या ठिकाणी बसलेले आपण मतदार तर आहेतच, परंतु तुम्ही मुख्य प्रचारक आहेत. मुख्य प्रचारकाची भूमिका तुम्ही पार पाडतायत.
माणूस आपल्या हक्काचा पाहिजे.
धन्यवाद आबा.
तो लढेल खांद्यास खांदा लावून असे कर.
टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये अखंड भारत भूमीमध्ये.